बंड झालं, शिवसेना फुटली आणि कितीही नाही म्हणलं तरी उद्धव ठाकरेंसाठी असणारी सहानुभूतीची लाट ही भाजपच्याच काय पण महायुतीच्या अडचणी वाढवणारी आहे. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय, तारखा जाहीर झाल्यात आणि आता लोकसभेचं जागा वाटपही अंतिम टप्प्यात आलंय आणि या सगळ्यात दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघही चांगला चर्चेत आलाय. आता हा मतदारसंघ म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. शिंदेंच्या बंडानंतर शिवसेना फुटली असली तरी या मतदारसंघातलं वारं आजही ठाकरेंच्याच बाजूने वाहत आहे. त्यामुळे इथं ठाकरेंचा पराभव करणं भाजप समोर मोठं आव्हान आहे आणि इथं ठाकरेंना मात देण्यासाठी भाजपनंही नवा डाव आखलाय. ठाकरेंना मात द्यायची असेल तर ठाकरेच लागणार हे आता भाजपनं ओळखलंय. पण राज ठाकरेंना सोबत घेत दक्षिण मुंबईत ठाकरे विरुद्ध ठाकरे वाद उभा करून भाजपला जिंकणं खरंच शक्य आहे का, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे अरविंद सावंत हे गेली 2 टर्म खासदार आहेत. बंडानंतरही ते उद्धव ठाकरेंच्याच गटात राहिले. आता या लोकसभा निवडणुकीतही अरविंद सावंत यांनाच ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळणार हे निश्चित आहे. आता हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला तर आहेच, पण शिंदेंच्या बंडानंतर सेनेत जी अंतर्गत फूट पडली त्यानंतरही दक्षिण मुंबईचा कौल हा ठाकरेंच्या बाजूने झुकल्याचं अनेकदा पाहायला मिळालंय. त्यामुळे या मतदारसंघात ठाकरेंना असलेली सहानुभूती मोडीत काढायची असेल तर इथं महायुतीचा तगडा उमेदवार असणंही गरजेचं आहे. आता ही गोष्ट भाजपही जाणू नये, त्यामुळे त्यांनीही ठाकरेंच्या पराभवासाठी बरोबर डाव टाकलाय आणि मनसेला साथ घातलीय. आता मूळ मुद्द्याकडे वळण्याआधी या मतदारसंघातल्या राजकीय गणितांवरही एकदा नजर टाकू. आता दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये मुंबई जिल्ह्यातल्या वरळी, शिवडी, मुंबादेवी, भायखळा, कुलाबा आणि मलाबार हिल या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. वरळीत aditya thackeray, शिवडीत अजय चौधरी हे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आमदार आहेत, तर मुंबादेवीत काँग्रेसचे अमिल पटेल हे आमदार आहेत. कुलाब्यात भाजपचे राहुल नार्वेकर आणि मलाबार हिल मतदारसंघात भाजपचे मंगलप्रभात लोढा हे आमदार आहेत, तर भायखळ्यात यामिनी जाधव या शिंदे गटाच्या आमदार आहेत. आता दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातले 2 विधानसभा मतदारसंघ ठाकरेंकडे, 2 भाजपकडे आणि प्रत्येकी एक एक शिंदे गट आणि काँग्रेसकडे आहेत. पण दक्षिण मुंबईतला मराठी बहुल परिसर पाहता इथं अर्थातच ठाकरेंचं पारडं जड असल्याचं पाहायला मिळतंय. त्यात त्यांच्यासाठी असलेली सहानुभूतीची लाट ती वेगळीच. त्यामुळे ठाकरेंना धोबी पछाड देण्यासाठी भाजपकडून रणनीती आखली जाते. याचाच भाग म्हणजे मराठी मतांचा विचार करता कुलाब्याचे आमदार राहुल नार्वेकरांना भाजप संधी देणार असल्याची चर्चा होती. कारण राहुल नार्वेकर हे मराठी आहेत, मध्यमवर्गीयांसोबतच उच्चभ्रू मतदारांशीही त्यांचा कनेक्ट आहे. शिवाय कुलाबा मतदारसंघाचे ते विद्यमान आमदार आहेत. या सगळ्या गोष्टींचा फायदा भाजपला होऊ शकतो हे खरं, पण गेल्या 10 वर्षांपासून दक्षिण मुंबईचे खासदार असलेल्या अरविंद सावंतांचाही या मतदारसंघात जम बसलेला आहे. त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. मराठी, इंग्रजी आणि हिंदी भाषेवर त्यांचं प्रभुत्व आहे. त्यात दक्षिण मुंबई मतदारसंघ म्हणजे मुंबईचा मध्यवर्ती आणि संमिश्र वस्ती असलेला भाग.
मराठी, गुजराती आणि मुस्लिम मतदारांची मोठी इथं संख्या आहे, पण या मतदारसंघातली मराठी वोट बँक ही निर्णायक आहे. त्यामुळे या मराठी मतांसाठी अरविंद सावंतांच्या परिणामी ठाकरेंचा पराभव करण्यासाठी भाजप मनसेला आपल्यासोबत घेण्याची योजना आखतंय. कारण गेल्या निवडणुकीतही मराठी वोट बँक मनसेनं मोठ्या प्रमाणात आपल्याकडे खेचल्याचं पाहायला मिळालं होतं. मग प्रश्न असा आहे की राहुल नार्वेकरांना ऐनवेळी डच्चू देऊन भाजप दक्षिण मुंबईची जागा मनसेसाठी सोडणार का? कारण उद्धव ठाकरे या लोकसभा निवडणुका मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर लढू शकतात. शिवाय शिवसेनेत फूट पडली असली तरी मुंबईत ठाकरेंसाठी सहानुभूती आहे. त्यामुळे मुंबईत ठाकरेंना डॅमेज करायचं असेल तर मनसेला सोबत घेणं भाजपसाठी सोयीचं आहे. ठाकरेंना उत्तर देण्यासाठी ठाकरेच मैदानात आले तर भाजपचा आणि परिणामी महायुतीचा रस्ता सोपा आहे. दक्षिण मुंबईची जागा मनसेसाठी सोडली तर मनसेची मतं महायुतीसाठी फायद्याची आहेत, कारण मनसेला मानणारा एक एकनिष्ठ मतदार आहे. मग असं असताना निवडणूक अटीतटीची करण्यापेक्षा मनसेला जागा सोडली तर युतीच्या विजयाची शक्यता जास्त वाढते आणि उद्धव ठाकरेंविरोधात राज ठाकरे भाजपच्या सोबत आले तर प्रचाराला अजून धार येईल. मनसेचे माजी आमदार बाळा नांदगावकर यांनी नुकतीच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली. त्यामुळे राहुल नार्वेकरांच्या जागी आता दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून मनसेच्या बाळा नांदगावकरांना उमेदवारी मिळण्याची चर्चा आहे. पण राज ठाकरेंना सोबत घेऊन दक्षिण मुंबईत ठाकरे विरुद्ध ठाकरे अशी लढत केल्यास याचा फायदा भाजपला होईल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.